छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांना एका माथेफिरू इसमानं अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जीवे मारण्याचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच अमरावती जिल्ह्यातील भाजपा आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनला निवेदन देऊन आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. यावेळी भाजपाचे अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर घटनेचा निषेध केला आहे. घटनेचा पुढील तपास राजापेठ पोलीस स्टेशन करत आहे.
नवनीत राणा अमरावती जिले की पहले पद पर रहने वाली एक छिनाल, हम्म, बहुत बोल रही तू। हाँ, बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अनभक्त का है? अनभक्त की झाट, छिनाल चाले करने वाली झाट। नवनीत राणा, ये हिंदुस्तान सबका है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब है अपने भाई भाई। तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा। हाँ, अक्लमंद को इशारा मस्ती नहीं बेटा बाप से, तेरे को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से तो बहुत बुरा हो जाएगा, पर पर भागेंगी रे तू। नवनीत राणा।
नवनीत राणा अ, स्टार प्रचारक असताना अ, त्यांना एक ईसा नामक अ, व्यक्तीने धमकीचा व्हिडिओ पाठवलेला आहे.
मागे.
आता त्या याच्या आधीसुद्धा त्यांना असा व्हिडिओ आलेला आहे. मी अ, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना म्हटलं, आम्ही आमच्या भाषेत त्याला उत्तर देऊ शकतो घरात घुसून, परंतु कायदा सुव्यवस्था पाहता आणि तुम्ही याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. कारण तो काय दारू बा पिऊन होता का गांजा पिऊन होता हे माहीत नाही, परंतु अशा प्रकारचं कुठल्याही स- म- महिलेविरुद्ध वक्तव्य करणं हे अतिशय निंदनीय आहे. त्याची भाषा बघा की त्याला संस्कार कु- कुठल्या प्रकारचे आहे यातून दिसून येते. आणि भारतीय जनता पार्टी, युवा स्वाभिमान जे काही असेल, आम्ही सर्व मित्रपक्ष अ, त्यांच्यासोबत आहे. आणि आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीच्या आधी आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना एक संधी दे- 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 देण्यात या- म्हणजे आम्ही अ, जिल्हाधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक संधी देत आहोत. त्यानंतर आम्ही सुद्धा काही वेगळं पाऊल उचलू शकतो आणि भविष्यात अशा गोष्टी रोखल्या पाहिजे, याच्यासाठी तुम्ही सुद्धा पावलं उचलावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
सुमारास आठ ते साडेआठच्या दरम्यानमध्ये मी इंस्टाग्रामवर जेव्हा चेक करत होतो तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार, भाजपाच्या नेत्या सन्मान्य सौभाग्यवती नवनीतजी रवी राणा यांच्याबद्दल एका ईसाभाई नामक अशा एका व्यक्तीने इंस्टाग्रामवर पोस्ट केली की तू अ, हिंद म्हणजे आमच्या हिंदू आणि मुस्लिममध्ये तू हे करत आहे आणि तू अशी बोलू नको, नाही तर तुला मारून टाकेल, तुला अश्लील शिवीगाळ केल्या. अश्लील शिवीगाळ करत असताना त्यांनी सांगितलं की बा तुझ्या गळ्यावर असा तुला तुला खतम करून टाकला, असा इशारा वगैरे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं आज आम्ही राजापेठ पोलीस स्टेशनला संबंधित पी आय साहेबांना या ठिकाणी रिपोर्ट दिला आहे आणि त्याच्यावर ईसाभाई नामक जो कोणी आहे समाजकंटक, त्याच्यावर सखोल कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. कारण राष्ट्रीय नेत्या भाजपाच्या असल्यामुळे त्या कुठेही फिरू शकतात, कुठेही राहू शकतात. आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंत बा तुला खूप लोकांनी मारलं, म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामुळं पोलिसांनी ताबडतोब कारवाई घ्यावी, त्याकरिता आम्ही या ठिकाणी रिपोर्ट दिला. तशीच तक्रार या ठिकाणी राजापेठ पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.